गुरु माझा दीपस्तंभ, अंधारात मार्गदर्शक, ज्ञानरूपी अमृत देई, जीवन करी सार्थक. माननीय गुरुजन, आदरणीय पाहुणे आणि माझ्या प्रिय मित्रांनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा हा दिवस आपल्या जीवनातील गुरूंच्या अमूल्य योगदानाला समर्पित आहे. गुरुपौर्णिमा हा सण आपल्याला गुरुशिष्य परंपरेची महानता आणि गुरूंच्या मार्गदर्शनाचे महत्त्व समजावून सांगतो. भारतीय संस्कृतीत गुरूंना अनन्यसाधारण स्थान आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या श्लोकातून आपल्याला गुरूंची महती स्पष्ट होते. गुरु हा केवळ शिक्षक नसतो, तर तो आपल्या जीवनाचा मार्गदर्शक, प्रेरणास्थान आणि दीपस्तंभ असतो. गुरु आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जातो, अज्ञानातून ज्ञानाकडे आणि चुकीच्या मार्गावरून योग्य दिशेकडे नेत असतो. आजच्या या आधुनिक युगातही गुरूंचे स्थान अबाधित आहे. मग ते आपले शाळेतील शिक्षक असोत, कॉलेजमधील प्राध्यापक असोत किंवा आपल्या जीवनात मार्गदर्शन करणारे कोणतेही व्यक्ती असोत. गुरु आपल्याला केवळ पुस्तकी ज्ञानच देत नाहीत, तर जीवन जगण्याची कला, नैतिक मूल्ये आणि आत्मविश्वास शिकवतात. त्यांच्या मार्गदर्शनामुळे आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी सक्षम होतो. गुरुपौर्णिमेच्या या पवित्र दिवशी आपण आपल्या गुरूंचे आभार मानले पाहिजेत. त्यांच्या कष्टामुळे आणि समर्पणामुळे आपण आज इथे आहोत. त्यांनी आपल्याला दिलेले ज्ञान, संस्कार आणि प्रेरणा यांचा आपण आदर केला पाहिजे आणि जाणीवही ठेवली पाहिजे. पूर्वीच्या काळात गुरुकुल पद्धती होती. तिथे व्यक्तीचे जीवन गुरूंच्या संस्काराने सुरू होत होते. विद्यार्थ्यांवर संस्कार करण्याची जबाबदारी आईवडिलांबरोबर गुरूंवर देखील होती. पूर्वी मुलांवर आजी आजोबांचे संस्कार असायचे, पण आज अनेक घरातून आजी आजोबाच गायब झाले आहेत. आई वडील बऱ्याच वेळा कामात, नोकरीत व्यस्त असतात. मुलांचे ऐकून घ्यायला, त्यांच्यावर संस्कार करायला कुणालाच वेळ नसतो. त्यामुळे बऱ्याच वेळा आपल्याला नवीन पिढी ही दिशाहीन झालेली दिसते. याच कारणास्तव एकत्रित कुटुंब पद्धती, गुरुकुल, गुरु यांची परंपरा चालू राहावी. सध्या जो तो पैसा अर्थासाठी धावत आहे. घरातील नाती जपा, गुरु शिष्याचं पवित्र नातं जपा, आत्मचिंतन करा, एकत्र कुटुंब पद्धतीचा स्वीकार करा.
आपल्या आयुष्यातील प्रत्येक नात्याचे महत्त्व ओळखायला शिका आणि हे करण्यासाठी आपल्याला जर कोणी प्रेरित करत असतील तर ते आहेत आपले गुरु. हेच पूर्वीच्या गुरुकुल, गुरु आश्रम व गुरूंच्या संस्कारातून आपल्याला शिकायला मिळायचे. आज गुरुपौर्णिमेच्या प्रसंगी श्री व्यासजी व आपल्या सर्व गुरु यांना शतश प्रणाम व अभिवादन करून मी सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देते व माझे भाषण संपवते. धन्यवाद.